एसटी बस व बोलेनो कार मध्ये भीषण अपघात वाहनांनी घेतला पेट दोन जणांचा मृत्यू आज दिनांक चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान दिंडोरी नासिक रस्त्यावरील अकराळे फाटा येथे कळवण आगाराची एसटी बस प्रवाशांना घेऊन जात असताना व बोलेनो कार मध्ये समोरासमोर भीषण अपघात होऊन वाहनांनी पेट घेतला या भीषण अपघातात बोलेनो कारमधील दोन जणांचा जळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे बोलेनो कारमध्ये एकूण चार प्रवासी प्रवास करत असून त्यापैकी दोघांचा स्थानिकांच्या मदतीनं नाशिक येथे उपचारासाठी हलवण्यात आला आहे तसेच एसटी बसमधील प्रवाशांना स्थानिकांच्या मदतीनं व प्रत्यक्ष दर्शनी यांच्या मदतीनं बसमधून तात्काळ खाली उतरून वाचवण्यात यश आहे या दोघेही वाहनांनी अपघातानंतर पेट घेतला आहे दरम्यान या भीषण अपघातानंतर कळवण नासिक रस्त्यावर वाहतूक कोंडी देखील झाल्याचं सा मिळत आहे या भीषण अपघाताची माहिती दिंडोरी पोलिसांना देण्यात आली असून दिंडोरी पोलीस घटनास्थळी पोली रवाना झाले आहेत तसेच अग्निशामक दलाला देखील पाचारण करण्यात आलं आहे संकलन विभागासह मी मयुरी गोल हिंदवी स्वराज्य न्यूज दिंडोरी